Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, डिझायनर साड्यांमध्ये कितीही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न येत असले तरी पैठणी साड्यांची फॅशन कधीही जुनी होत नाही आणि होणारही नाही. आणि सध्या तर डिझायनर साड्यांप्रमाणे पैठणी साड्यांमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आणि कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या लेटेस्ट बांधणी पैठणी साड्यांची ब्युटिफुल डिझाईन्स दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. सध्या पैठणी साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल बांधणी साड्या फारच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर बांधणी प्रिंट केल्यामुळे ही साडी खूपच आकर्षक वाटते. तसेच या साडीला कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डर असल्यामुळे अशा पैठणी साड्या फारच सुंदर वाटतात. या साड्यांमध्ये तुम्हाला सर्वच कलर खूप सुंदर सुंदर आणि मोहक पाहायला मिळतील. जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये नवीन डिझाईनची लेटेस्ट पैठणी साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा ब्युटिफुल कलर्समध्ये असलेल्या बांधणी पैठणी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. सध्या बांधणी प्रिंट खूपच फॅशनमध्ये आहेत, त्यामुळे बांधणी साड्यांप्रमाणे सध्या पैठणी साडीवरही बांधणी प्रिंट तुम्हाला पाहायला मिळते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.